हे गाव गाडा अन भलताच राडा, अन गाव गाडा अन भलताच राडा.
हा, ही चार लपडी आम्ही तिची मिटावली. अजून डोळ्या माघार किती असतील ना हे तिला बी माहित नसेल ना आम्हालाही माहित नाही.
काय खरं आहे काय?
तुझी शपथ का तुझा माझ्या विश्वास नाही का? मित्र आहे तू, नाही तर बाबा तुला बघती ना कर लग्न, काय मला करायचंय या?
नाही नाही नको बाबा, काय तसलं करायची तेव्हा.
आणि मग अरे आपण चांगल्या घरची माणसं, हा असलं गैरट सरळ घालतो का घरात?
नको नको
म्हणजे सगळं लोकांची लाईन तुझ्या दारा पुढे लागन.
तसलं नसलेलं बरं.
आता कसं बोलला?
तुझ्यागत माणसं राहिलेलं चांगलं.
ए ना ना फोन का उचलत नव्हता माझा?
हा अरे फोन उचलाय कुठं? एक ठेवला फोन की दुसरा येतोय, दुसरा ठेवला की तिसरा येतोय.
हो तुम्ही आता देशाचं पंतप्रधान आहे होय, त्याच्यामुळे तुम्हाला सारखं फोन चालू इथं.
अरे मग काय देशाचा पंतप्रधान सुद्धा विचारत्यात आता काय करायचं बाजीना ना, आता काय निर्णय घेऊ, हिंदी में पूछते हो. हेलो बाजीना ना, अब क्या करने का, अब कैसा निर्णय लिहू मैं?
हम्म तुम्हाला विचारून निर्णय चालल्यात ना, त्याच्यामुळे देशाचं वाटोळ चाललंय हे सगळं. आलं लक्षात?
कुठं वाटलं आता?
ते नका राव नाना पुढचं बोलू, मला सगळं माहिती आहे. लक्षात? काही व्याप नसतो तुमच्या माग, गावातलं कुत्र तुम्हाला विचारा.
काय काम धंदा करते तो गणा भाऊजी? सारखं टवळक्या करत इकडे तिकडे हिंडत असते तर.
अगं वेडी झाली काय तू? गणाचं गॅरेज आहे तुला माहित नाही का?
पण असतात का ते गॅरेजवर?
मग काय असतात, कुठं असतो?
असतात की.
आणि मग त्याच्यासाठी विचार की म्हणलं मामांना जायचं नाही तर मामीला जायचं. मामीचं तुझं चांगलं जमतं का नाही? मामींना म्हणायचं गणासाठी आपण देऊ.
अहो पण काय करतात पोरांनी विचारल्यावर काय सांगायचं? पोराचं तुम्हाला माहित असून मी असं करू का हो?
अगं पोरग किती चांगलं आहे, लात मारल तिथं पाणी काढल ती. आणि महत्वाचं म्हणजे आपल्याला किती सहकार्य असतं त्याचं राजकारणात.
अहो तुम्हाला केलं असेल सहकार्य, मला काय केलं त्यांनी सहकार्य?
तुला काय केलंय म्हणजे आता मी कुणाचा?
आता विचारलं एकदा, परत विचारायचं नाही तुम्ही माझ्या बहिणीबद्दल.
अवघडच आहे तुझं. आता विचारलं विचारलं म्हणजे
माझं ते झालं वाटोळ, तिचं बी करता का वाटोळ तुम्ही आता?
तुझं कशाने वाटोळ झालं?
आज सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला. काय पिपानिया जवा बघाव तेव्हा का सारखा स्वामींची सेवा करत असतो.
बोला की. बया स्वामी विषय आहे का मला कोणी?
हाय ना?
मग काय.
नाही नाही, स्वामींची कर सेवा, स्वामी देतील तुला मेवा. <laughs> रामल्या,
चांगला मेवा आहे. बरं ती जाऊ दे, एवढा आनंद कशात झालाय तुला?
अरे आनंद, अरे आनंद काय तुला सांगू मित्रा, दिलवाली टेलर
हा.
पाया पडला, लोटांगण घेतलं, रडायलाच लागला.
काय म्हणतोय?
तासभर गडी थांबानाच समजवतोय म्हणत का रडताय तुम्ही?
हा मग
म्हणला गाना.
अरे पण तू एवढा टेन्शन मध्ये काय आहेस?
काय राव चेअरमन, मला खुशाल म्हणताय तू एवढं का टेन्शन मध्ये? अहो त्या गाण्याचं लग्न जमलं ना, त्या बाजीनाने गाण्याचं लग्न जुळवलंय. हा हो, टेन्शन मध्ये येणार तर काय होईल?
बाजी ना ना
मला बाकीचं काहीच माहित नाही. सगळ्याची लग्न जुळली तरी चालतात, पण त्या गणाचं लग्न जुळता कामा नये. मी तुम्हाला आत्ताच सांगतोय.
अरे पण कोणाची पोरगी केली त्यानं?
हे गाव गाडा अन भलता राडा अन गाव गाडा अन भल-